नमस्कार मित्रांनो, सध्या सर्वत्र दिवाळीचा उत्सव सुरू आहे. एकमेकांना भेटून दिवाळीच्या शुभेच्छा दिल्या जात आहे. आता एक मोठी बातमी समोर आली आहे, ती म्हणजे भाजपचे नेते आणि आमदार प्रसाद लाड यांनी आज राष्ट्रवादी शरद पवार गटाचे अध्यक्ष शरद पवार यांची भेट घेतली आहे. प्रसाद लाड यांनी शरद पवार यांची भेट घेऊन त्यांना दिवाळीच्या शुभेच्छा दिल्या आहेत. त्यानंतर आता या भेटीची जोरदार चर्चा सुरू झाल्याचं पाहायला मिळत आहे. त्यामुळे संपूर्ण राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आले आहे. एवढंच नाही तर भाजपचे आमदार प्रसाद लाड यांनी आज शरद पवार यांच्या निवासस्थानी असलेल्या सिल्वर ओकवर जाऊन त्यांची सदिच्छा भेट घेतली आहे. यावेळी खासदार सुप्रिया सुळे यांची देखील उपस्थिती होती. या भेटीदरम्यान प्रसाद लाड यांनी शरद पवार आणि सुप्रिया सुळे यांना लाड कुटुंबाच्या वतीने दीपावलीच्या मनपूर्वक शुभेच्छा दिल्या आहेत. दरम्यान दुसरीकडे राज्यात सध्या दिवाळीसोबतच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची देखील धामधूम सुरू आहे. पुढील काही दिवसांमध्ये राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार आहेत. राज्यात सध्या असलेली राजकीय परिस्थिती पाहता या निवडणुकांबाबत मोठी उत्सुकता निर्माण झाली आहे. महायुती आणि महाविकास आघाडी या निवडणुका कशा लढणार, युतीमध्ये स्वबळावर, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. दरम्यान आता महायुतीचं चित्र हळूहळू स्पष्ट होताना दिसत आहे. समोर आलेल्या माहितीनुसार जिथे जिथे विरोधकांना फायदा होणार आहे तिथे तिथे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या या निवडणुका भाजप, राष्ट्रवादी आणि शिवसेना हे तीनही पक्ष एकत्र लढणार आहेत. तर काही ठिकाणी निवडणुका स्वबळावर लढण्याची तयारी सुरू आहे. मात्र महाविकास आघाडी या निवडणुकांना कसं सामोरं जाणार हे अजूनही अस्पष्ट आहे. तर मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.